खुसखुशीत खमंग चकली ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडत असते. तर आपण आज बनवणार आहोत चकली. त्यासाठी आपण घेतलेलं आहे चार वाट्या भाजणीचं पीठ आणि आपल्याला लागणार आहे ओवा, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि एक छोटी वाटी आपण तीळ घेतलेला आहे. आणि भाजणी आपण भाजणीच्या पिठामध्ये आपण अर्धी वाटी कडकडीत तेलाचं मोहन घालून आपण ते पीठ तेलामध्ये एकजीव करून घेणार आहोत. तेल थोडं गरम असल्यामुळे आपण सुरुवातीला एका चमच्याच्या साहाय्याने ते तेल सर्व पिठाला एकत्रित लावून घेणार आहोत. तेल पिठामध्ये छान मिक्स झाल्यानंतर आपण हाताने ते सर्व एकजीव होईपर्यंत हाताने आपण ते पीठ मळून घेत आहोत. ह्याने काय होतं, चकलीला छान खुसखुशीतपणा येतो. पीठ छान आपण एकजीव करून झाल्यानंतर जे आपण साहित्य घेतलं होतं ते आपण त्यात एक एक करून सर्व घालून घेत आहोत. आपण लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा आपण हळद घेतली आहे, तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. तिखट आणि मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि थोडासा आपण ओवा घालायचा आहे. ओवा घातल्याने देखील चकलीला छान चव येते. हे सर्व आपण एकत्रित करून मिक्स करून घेत आहोत पिठामध्ये. आणि त्यानंतर एकीकडे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पीठ आपण गरम पाण्यातच मळून घेणार आहोत. पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि हे आपण थोडं थोडं ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालून हे पीठ आपल्याला छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. ते लगेच मळून घ्यायचं नाही. गरम पाण्यामध्ये हे पीठ मुरू देण्यासाठी आपण ठेवणार आहोत. थोडं थोडं करून आपण गरम पाणी त्यात घातलं आणि पीठ एकजीव झालं की आपण ते दोन तासासाठी झाकून तसंच ठेवणार आहोत. दोन तासासाठी ते पीठ एकत्रित करून आपण त्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आणि नंतर आपण थोडंसं चकलीच्या भांड्याला तेलाने ग्रीस करून आपण अशा चकल्या करून घेतल्या आहेत.
तुम्ही बघू शकता छान अशा चकल्या आपल्या तयार झाल्या आहेत. तेल आपण कढईमध्ये मीडियम आचेवर गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्या तेलात आपण अगदी तीन ते चारच चकल्या आपण घालणार आहोत. जास्त चकल्या एका वेळेला आपण घालायच्या नाहीत. त्याने काय होतं, तेलाचं टेम्परेचर हे लो होतं आणि मग चकल्या जास्त तेल पिऊ लागतात. तीन ते चार आपण अशा बॅचमध्ये चकल्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चकल्या तळून इथे झालेल्या आहेत आणि मस्त खुसखुशीत अशा चकल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की लाईक करा.